हा बीचवर जीवदानी आईच्या दर्शनासाठी. तर चला. हाय आता काय बाबा, मला व्हिडिओ काढायला नाही आला, पोरं सांभाळा झाला, कल्याणच झाला आमचा. आमची काय लग्न होऊन नाही त्याची वाटत. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? सुरुवात आहे आज दुसऱ्या दिवसाची. आज जाणार आहे जीवदानी मातेच्या दर्शनाला. पहिले जायचे बीचवर ना, तिथून कसं वातावरण आहे आणि कुठे जायचे ते समजेलच. कंटिन्यू करा. आता सध्या नाश्ता पाणी करू आम्ही. पण मला एकच समजत नाही, उभा राहिलं तर काही दिसत नाही, बसलो तरच. नक्की असं केलं आहे कशाला काय ते पण नाही समजत. तर तुम्हाला माहीत असलं तर नक्की सांगा. चला पसारा विसारा या बघा, रास पारलाय याचा नीट मला काही समजला नाही काय. आता खाली जाऊ मस्त आहे की. अच्छा क्रिकेट खेळतात. चला मग जायला लागेल, मी लावू मग जाऊ. चला हा जोरात आहे का? जोरात आऊट झालं पाहिजे. धावत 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 येऊन ये आला. Out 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 आला. हा बीचवर चप्पल कुठे तुझी? गली आहे का? ओके. मंडळी आले मागवून, मंडळी आले. आता जाऊ बीचवर. बीचवर ना वालू, बीचवर ना, बीचवर. आंघोळ धुशील का नाही? उन्हात काय आंघोळ धुशील का नाही? हा धुवा का? समुद्रातच टाकून देतो तुला. तू पण धुशील का? ओके. हो खाली आहे. खाली व्हिडिओ करायला भारी होईल पण. ये बाय. कलम बीचला आलोय ना आम्ही, आहेत दोघं. चला आता काय कुठं जायचं आता अजून? बीचवर पण जायचे आणि दुसरे एक मामा आहेत, हे दोन दोन ठिकाण आहेत. इथं झालं ते म्हणतात आमची कसं का नाही आलं, मग तिकडं पण जाऊ. हा बीचवर तर काय दिसत नाही आता, वातावरण सध्या थंड आहे. राईड तर कसलीच करायला भेटणार नाही. यस, यांचं काय चाललंय? आजचा पण रातचा विचार चाललाय. भाऊजी म्हणतात नाही राहायचा. काय भाऊजी?
मी घरी जाणार आहे, बाकी राहणार आहे.
आधी भाऊजी बोललं राहू, आता काय झाला काय माहिती. बाप्पा बाप्पा यांचा बाप्पा वाटतं इथंच राहतोय. आज काय बाप्पा होणार नाही वाटतंय. तर बघा फोटो बघितला ना, अरे काय तिकडे देवादार मला आला ना, यांचा फोटोच चाललाय. दर्शन घेतात का नाही काय माहित नाही वाटतंय. झाला आजचा दिवस पण 100% गेला इथंच मग आता.
बरं, आजचा दिवस राहिला तरी चालेल, पण दर्शन घेऊन जाणार.
दर्शन घेऊनच येऊ आईचा.
इकडे भाऊजी काय आहे, भाऊजी म्हणतात घरी जायचे.
तुम्ही पण चला, सांगा ना आपल्याला घरी जायचे, लवकर चला.
नाही, घरी नाही, वस्ती.
वस्ती आहे बाबू, आज पण वस्ती झाला.
कळंबला वस्तीला जायचं आपल्याला, कळंबला.
चला
तिन्ही मामाकडे जायचे आपल्याला.
आज पण बरं संभलायचे आम्हाला डायरेक्ट.
एक गावात दोन दोन ठिकाणी वस्तीला जायचे गावात.
बरं सांभाळायला ठेवलं, बाकी काय नाही. काय यश यश हा बघितलं, आपल्याला सवय जाईल तिथे खाचा पण आणि पाठी पण यायला.
गेलो ना पाहुण्यांकडून खाऊ.
दोघांचा तरी किती फुकाटचं खायचा, पाठीवर न्यायचा, त्याला खायला न्यायचा, पाट्या नाही.
एक रूम असता तर कोणून कोणून भरली असती, फुकाटचा होता. तीन तीन चार चार रूम आहे ना, बरं काम आहे. चला आता चालला काय, आता दर्शनाला कधी जाऊ काय माहित नाही. चला चला म्हणतात, चल बाद झाला. तो बघ तो बघ.
A few moments later.
बीचवरून जाऊन आलेलो आहे. आता इथून निघू आणि जीवदानी आईच्या दर्शनासाठी. तर चला, इथला कारभार सगळा ओके गेलाय. तर आम्ही निघू मस्तपैकी. आता आम्ही इथून निघता, पुढे भेटू. आता भाकरी बिकरी खाऊ. भाकरी गेल्यात मामी मस्त आहे की चपात्या, सॉरी चपात्या गेल्या, त्या खाऊ आणि मग गाडी करू आणि मग डायरेक्ट जीवदानी आईच्या दर्शनासाठी. चला मग आता काय, लाईटी बीट ऑफ. ही एक रूम होती, ही एक रूम आहे, वरती पण रूम होती, मस्त रूम आहेत. तर तुम्हाला वाटलाच तर कमेंट करा, मी नंबर देईल त्यांचा आणि मग या तुम्ही पण. चला मग आम्ही जातो आम्ही. हे बघा सगळी बसल्या ना आता. चला भाऊजी इकडे मागे बसले, भाऊजीच्या बरोबर मी बसतो. युगन भाई पुढे बसलाय,
युगन शेठ आहे, युगन शेठ
पुढे बसलाय. चला आता आमचे भाऊजी थोडे नाराज दिसतात.
नाही रे, नाही.
वस्तीला राहिलो असतो पण नको म्हणतात, जाऊ दे आता. चला आम्ही फायनल मित्रांनो मंदिराच्या पायथ्याशी आलोय.
मंदिर इथं आहे. तर आम्ही पायथ्याशी आता कोणत्या साईडहून जायचं ते काय आपल्याला माहीत नाही. तर बॅगी बॅगी ठेवत्यात. पोचलो आता पायथ्याशी. आता यांचा काय गडबड नुसता बायांची गडबड असते 12 महिने. आता यांचं झाला सगळा, निघू. चालत जायचा का चालणार तर कोण दिसत नाही यातला. आधीच तोंडा वाईटच केल्या. रोपवेनेच जाऊ मी तर, आम्हाला तर काय फरक नाही, रोपवे गेला किंवा पायी गेला, पण यांचा पण विचार करायला लागतात. जाऊ द्या जाऊ द्या पुढं. हा चला आपण चला पुढं. तर मित्रांनो लिफ्ट आहे त्या साईडून रस्ता आहे, आपण आपल्याला इकडून नाही जायचा, तिकडून जायचे, लिफ्टमध्ये जायचे. चढायला सोपं होता पण लेडीज मंडळी काय चढू शकत नाही, नवीन पण भरपूर आहे. चला आता तिकडूनच जाऊ. ओके झाला तुमचा? झाला. चला आमचा काय आम्ही आता आले जाऊ. ओके ओके हो चालेल चालेल 100%. कमानी पण आले. कमानीमधून आता कुठून कसं जायचं ते बघू आणि जाऊ तसं. कमान गणपती बाप्पा मोरया. तर वेटिंग लिस्ट आहे का? ओके ओके बसून घ्या, बसून घ्या.
फ्लाईट आपले बुक झाले.
फ्लाईट बुक झाले, बसून घ्या तुम्ही, सीट बुक करा. ए फ्लाईट बुक झाले, बसून घ्या बसून घ्या. हाय हाय. आता इथून सगळा कार्यक्रम होईल आमचा. बाकी बसले तिकडं, आम्ही पण इकडं बसलो मस्त. हवा पण मस्त लागते. गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
सुखरूप जाऊ आपण त्या गाडी ठेवली ती.
बघू द्या इकडं. एक माणसाची किती? अय्यो 2000 झाल्यात. एक माणसाची 250. चला झाला कर्ज आता 12 तरी म्हटलंय. ट्रेन आली आता आमची, आता आम्ही चाललो. हे बघा सगळी पब्लिक बाय. मजा का फुल मजा. बाय पण बसले ट्रेन मध्ये. बाय मी नवीन खरेदी केले इथं. आता बाय दाखव खरेदी काय, नवीन मोबाईल दाखव दाखव. अरे असं कसं काय दाखव नाही काय फायदा आहे काय? टॉपची खरेदी केली हे बघा. फोन लाव फोन लाव फोन लाव लाव फोन लाव फोन लाव. नाही बाय आता घरी गेले फोन लावेल आता नाही. यश काय हा तिकडं हा हाय ओके ओके. हे तू आहे घर, हाय घर ये. हे गरम व्हायला लागला पण एकच पंख आहे. असू द्या आता काय करणार. तिकडे घे आम्हाला आहे मोठे हवा का आता आम्ही. चला चाली ट्रेनचा आयलो. जय जय आयलो आयलो. चला कसला उन्हाळा आहे.
कसली गोरी दिसते माणसं आता. यस, काय आयला आयलो. उदो उदो. काय दिसत लागलं, मस्त दिसत वातावरण. ती मस्त आहे, ती चौक आहे. तसेच आहे सगळ्या. अजून एक सोय हे बघा, चालेल, बऱ्यापैकी सोय केले. पैसे दिले काय म्हणजे VIP नाद करते काय इकडे. हे हा व्ह्यू दिसतोय का? दुष्काळात 13 महिन्याला गेली. बरं आहे.
आम्ही आलो लाईट.
यश काय आता पंख बंद झालो, आता पुरा गरम होईल. चालले, आलो आलो, चालले. हाय आता मंडळी बस. गर्दी पण आहे, कारण एक तास बंद होता मंदिर, त्यामुळे गर्दी पण फुल झाली. दर्शनाला भेटेल 5च मिनिटात दर्शन होईल, 5 मिनिटं नाही लागणार.
ओटी ओटी असं इकडे.
यश आवाज दे.
या ये आपला.
दर्शन वगैरे घेऊन झालंय. बारोंडा देवीचं दर्शन घेऊ आणि बाकी मंडळी आहेत जरा, पण आपण पण टाइमवर झालो, जास्त वेळ नाही, 5 मिनिटं थोडा उभा राहिला सर. दर्शन पण एक ओके मध्ये झालं एकदम. आता इथून या कसं आहे, टॉपचा व्ह्यू आहे. या हू आहे कुठे आहे आयलो. दर्शन वगैरे झालाय, पण व्ह्यू पाहू शकता, टॉप लेवलचा व्ह्यू, भरपूर उंचावर आहे. ग्राउंड पण आहे समोर, हा बघा ग्राउंड पण आहे.
आल्यासारखा धागा बांधला आईच्या नावाचा. तेवढंच राहील आपल्या आयुष्यात, बाकी काय राहील या नाही राहील. चला मित्रांनो, कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय. पहिल्यांदाच लुक केलाय, धागा बांधला, आईच्या दर्शनासाठी आलतो, दर्शन मस्तपैकी झाला. आता पायऱ्यांवर नाही, आता परत रोपवेनेच जाऊ. तर चला पुढचा प्रवास नक्की बघा. आज विश्रांती नाही वाटत, आज आज घरी जायचे आज पण. असं ते नाही बघितला त्या कुठं कायच्या बीच भाऊजी पण खतरनाक आहे एकदम. हे तुझं काय याहू कशी जोडी आहे ते नक्की सांगा आम्हाला.
सुखी ठेव ग तुझ्या भक्ताला.
चला आता परतीच्या प्रवासाला सुरुवात केली, दर्शन वगैरे झालंय. युगनबाईला बघ, युगनबाईला मला पोरा सांभाळायला ठेवलाय. आता सध्या मला विश्रांती आहे, युगनबाईचा पीठ आहे आता गाडी आली ती बघ. युगनबाईला जोड झालंच पण आज ते. बाबा बघितलं काय बाबा, मला व्हिडिओ काढायला नाही आला, पोरा सांभाळा झाला, कल्याणच झाला आमचा. आमची काय लग्न होऊन नाही त्याची वाटत. युगन भाई राहिला आपण असंच. ऐ, काय झालंय बघा, काय चाललंय यांचा, जात्यात येते. आईच्या का बरं काम आहे तुमचा. या चला चला चला, तिकीट लागली. ये बाई, या दोघी गेल्या दादा. ये बालू, तू जातो, तू जातो, जातो का? हा जातो. ये, ये.
ए, दोघी घाबरते बघा.
काय चालवलंय? नको नको केलाय तुम्ही. चेपून का असं नाही, सगळी पोचल्या, सुखरूप पोचल्यात, ट्रिप झालेली आहे. आता फक्त खाचा बाकी आहे. असं या वो लय गेलंय, वाढला गेला पाहिजे होती. काय तिथं बाईनीच व्हायचा आता नेरळला पोहोचले. आता मस्त खाऊ बिऊ सगळी यायचं सोयच करून आलं. यो नो यो, कशी मजा आली का? मजा आली, मजा आली, मजा यो अच्छा, एवढी मजा. ए, मजा आली का? मजा आली?
तुझी मजा आली का तुला?
ट्रिपला मजा आली का? किती मजा आली? तुला काय म्हणतो, मजा आली का? मजा आली? पक पक हा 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 हा. पक्की मजा आली का बालू? यो, एका अर्थात चला, ट्रिप झालेली आता नेरळ स्टेशन आलं.
ए भाऊ, ही
बघू कसं काय वातावरण आहे, काय खायला भेटतंय इथं. हे काय नाही, दुसरं काय नाही, आमचं हेच चालू आहे. अख्ख्या 2 दिवस हेच चालू आहे. सुखी नाही आमची जिंदगी, पण आता काय सांगू, भाऊजींच्या पाठी जायला लागतंय, पोरा सांभाळायला लागतंय. ए हा, यो, बघितलं बघितलं स्टेशन आणि या बॅग मध्ये. अरे लाज पण नाही वाटत. हा? आमचा टेन्शन, आम्ही कोणत्या पण कोपऱ्याला बसू पण आम्ही येऊ. आम्ही तसं नाही, भेटली जागा आलो ते पण. चला आता खाऊ पिऊ आणि मग ब्लॉग एंड करू. आता नाही करतो, तिकडे गेलो की आता पण होऊ शकतो.